सध्याच्या मॉडर्न आणि रॅप म्युझिकच्या काळात Mohammad Rafi यांची गाणी आवडीने ऐकली जातात. पण तुम्हाला माहितीये का, एक वेळ अशी होती जिथे Mohammad Rafi यांनी गाणं सोडायचा विचार केला होता. काय होता तो किस्सा, चला पाहूया. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. 70च्या दशकात Mohammad Rafi यांच्या गाण्यांची संख्या तुलनेनं कमी झाली. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे kishore kumar त्या काळात प्रचंड लोकप्रिय गायक बनले होते. त्यामुळे सर्व संगीतकार, अभिनेते आणि निर्मात्यांचा ओढा त्यांच्याकडे जास्त होता. अर्थात रफी यांची गाणी येतच होती, पण त्यांची संख्या निश्चितच कमी झाली होती. Mohammad Rafi यांनी 1969 साली हजची यात्रा केली होती. तिथून परत आल्यानंतर काही मौलवींनी त्यांना सांगितलं, तुम्ही पवित्र हज यात्रा पूर्ण केली आहे, आता तुम्ही हाजी बनलात, त्यामुळे सिनेमात गाणी गाणं वगैरे प्रकार आता तुम्ही बंद केले पाहिजे. हे सर्व आपल्या धर्मात काही बसत नाही. त्यांच्या या सूचनांमुळे व धार्मिक वृत्ती असल्यामुळे रफी यांनी आता यापुढे गाणं बंद करून फक्त खुदाच्या धार्मिक रचना गाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाने संगीतकार आणि चित्रपट निर्मात्यांना धक्काच बसला, कारण भले kishore kumar त्या काळी लोकप्रिय असले तरी रफींच्या स्वरांची मोहिनी रसिकांवर कायम होती. याच काळात संगीतकार नौशाद हे एकदा रफी यांना भेट देण्यासाठी त्यांच्या घरी आले. रफी यांच्या गाणी न गाण्याच्या निर्णयावर ते म्हणाले, रफी साहब, आपकी आवाज अवाम की आवाज है, आपको कोई हक नहीं करोड़ों चाहने वाले दिलों को ठेस पहुंचाने का. रफी मियाँ, आपके लिए गाना ही खुदा की इबादत है. आपकी आवाज से करोड़ों लोगों के दिलों को सुकून मिलता है, इसलिए आपको कोई हक नहीं मिलता गाना बंद करने का. आप दोबारा गाना शुरू कीजिए, पूरी दुनिया आपके गानों के लिए तरस रही है. रफी यांनी नौशाद अली यांचा सल्ला ऐकला आणि आता शेवटच्या श्वासापर्यंत गाणंच गात राहणार असा निर्धार केला. त्यानंतर क्या हुआ तेरा वादा, आज मौसम बडा बेईमान है, तुम जो मिल गए हो, पर्दा है पर्दा, डफली वाले अशी अनेक अजरामर गाणी ते आपल्याला देऊन गेले. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन किस्से जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.